मतदार राजा म्हणून जे निवडणुकीवेळी हात जोडत होते, कमरेपासून वाकत होते, निवडून आले की आभाळातला चंद्र सूर्य देखील तुमच्यासाठी आणून देतो म्हणत होते. मतदारांना राजा म्हणत म्हणत हात जोडता जोडता मताचा जोगवा देखील मागत होते आणि तेच आता त्याच मतदारांना शिवीगाळ करू लागले आहेत, रांडा म्हणू लागले आहेत. अहो, ज्या कार्यकर्त्याच्या जीवावर प्रचार करीत होते त्यांना आता त्यांची जागा दाखवली जात आहे. मित्र हो, नमस्कार. निवडणुका कशा पैशावर होतात हे आता कोणी कोणाला सांगायची गरज उरली नाही. अहो, काही मतदार तर असे आहेत की ते पैसे घेतल्याशिवाय घरातून बाहेर पडत नाहीत, त्यांच्या कुटुंबातला एक सदस्य देखील बाहेर पडत नाही. एकाचे पैसे आले तरी देखील म्हणतात, अहो अजून दुसऱ्याचे आले नाहीत हो, ते पैसे आले की आम्ही निघतोच. अहो, मतदार काय, कार्यकर्ते काय, पदाधिकारी काय, नुसती दुकानदारी. अर्थात सगळेच काही असे नसतात बरं. निष्ठा जपणारे, स्वाभिमान जपणारे आणि आपल्या मतांची विक्री न करणारे मतदार देखील आहेत, कार्यकर्तेही आहेत. गरीब कुटुंबानं बघा कधी असे पैसे घेतले तर एक वेळ आपण समजू शकतो, खरं तर ते देखील निंदनीयच आहे लोकशाहीच्या दृष्टीनं. पण बघा, चांगले पगारवाले बागायतदार मंडळी देखील अशा या प्रकरणामध्ये सहभागी असतात, हे देखील कधी कधी पाहायला मिळतं. अहो बघा, परवाच एकाने एक किस्सा सांगितला. पन्नास एकराचा बागायतदार दोन्ही उमेदवाराशी व्यवहार केला तेव्हाच तो आणि त्याच्या कुटुंबातील मंडळी बाहेर पडली. आता हे सगळं आता सांगायचं ते एवढ्यासाठीच की एकनाथ शिंदे गटाचे आमदार म्हणजे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी जाहीरपणे मतदारांना शिवीगाळ केली. खरं तर त्यांनी आरसा दाखवला असं देखील म्हणावं लागेल, कारण निवडणुकीच्या काळामध्ये बघा याच संजय गायकवाड यांच्यासह अख्ख्या महाराष्ट्रातले उमेदवार, आमदारकीचे उमेदवार सगळे हात जोडून मतदारांना मताचा जोगवा मागत होते, त्यांना विनवण्या करीत होते, मतदारांना राजा म्हणत होते. निवडणूक संपली, लोकांनी निवडून दिलं. मग निवडणुकीत जर पैसा वाटला असेल आणि तरीही अजून विकासाच्या कामासाठी निवेदनं देत असतील तर ही मंडळी आता चिडू लागली आहेत. अहो, पैसा दिला, मत विकत घेतलं, व्यवहार पूर्ण झाला, मग मतं विकणाऱ्याचा काय अधिकार उरला? तरी देखील कुठल्या कामाबाबत आमदारांना जाब विचारत असतील तर हे आमदार महाशय चिडणारच की हो, पैसा दिला ना तुम्हाला तुमच्या मताचा, असं ते म्हणणारच. विकत दिलेल्या आणि घेतलेल्या मताचा व्यवहार जर त्याच वेळी पूर्ण झालेला असतो, मग संजय गायकवाड यांनी मतदारांना ज्या शिव्या दिल्या त्या योग्य की अयोग्य तुम्ही ठरवा.
आमदार संजय गायकवाड काय म्हणाले बघा, तुम्ही मला साधं एक मत देऊ शकत नाही, फक्त दारू, मटण, पैसे. अरे दोन दोन हजारात विकले गेले साले, दोन हजारात, पाच हजारात, यांच्यापेक्षा रांडा बऱ्या. संजय गायकवाड यांनी जाहीरपणे ही विधानं केली खरी, पण बघा अनेक आमदार खाजगीत तरी अशाच पद्धतीचं बोलत असतील ना हो. पराभूत झालेले हे उमेदवार तर काय काय बोलत असतील याची आपण केवळ कल्पना केलेली बरी. कुठल्या उमेदवारानं पैसे वाटले, कुठल्या मतदारांनी घेतले, कार्यकर्त्यांनी मधीच हडपले, कोणी मध्येच खाल्ला असं आपण तर काही म्हणू शकत नाही. पण जे बोलता येत नाही त्या सगळ्या गोष्टी तुम्ही आम्ही पाहिलेल्या असतात. बघा कुणी काय म्हणतं, हा निवडून आलं तरी आमचं हा काही काम करणारच नाही, मग घ्या. कुणी म्हणतं घ्या, कुठं यांच्या घामाचे पैसे आहेत, नाहीतरी काय निवडून आल्यावर हे काय आपलं काम करणार आहेत का? बघा हे जरी सगळं खरं असलं तरी आपलं मत विकणं किंवा कुणी खरेदी करणं हा लोकशाहीचा सगळ्यात मोठा अपमान आहे, गुन्हा तर आहेच आहे. पण बघा कोणाला काय पडलंय हो या लोकशाहीचं? लोकशाही जपण्याचा मग काही फक्त सामान्य नागरिकांनीच घेतलेला आहे का, असा सवाल देखील आता हे लोकच विचारू लागले आहेत. अहो एक तर पैसे घ्यायचे, पैसे घेतल्याशिवाय मतदानाला जायचं नाही आणि वर पुन्हा विकास कामाची मागणी करायची, मग लोकप्रतिनिधी चिडणार. आणि हळूहळू ही चीडच आता समोर येताना दिसू लागली आहे. कधी नव्हे एवढा त्रास या निवडणुकीमध्ये उमेदवारांना झालेला आहे, हे कुठेतरी समजून घ्यायला हवं. अहो एक तर मतदानासाठी पैसे घेतले गेले, पण निवडणुकीच्या काळामध्ये प्रचार देखील मोठ्या धामधुमीचा करावा लागला, मोठा खर्च करावा लागला होता. अहो एरवी मोक्कार फिरणाऱ्या आणि अमुक तमुक आगे बढो, अमुक तमुक जिंदाबाद, तुम आगे बढो, हम पीछे कुछ कपडे संभालना वगैरे अशा सगळ्या काही ज्या घोषणा दिल्या जाते या कार्यकर्त्यांना, काही पदाधिकाऱ्यांना देखील यावेळी मलिदा चारावा लागतो ना. उगीचच ह्या घोषणा असतात का? उगीचच दिवस रात्र यांच्या मागे फिरावं लागतं का लोकांनी? त्यांनाही संसार आहे, त्यांनाही कुटुंब आहे, त्यांनाही चार पैसे घर खर्चासाठी तरी लागतात ना. बघा संजय गायकवाड यांच्या मनात किती राग भरलेला असेल हा. केवळ साले साल्यांनो एवढं म्हणून ते थांबले नाही, तर त्यांनी तुमच्यापेक्षा रांडा बऱ्या असं देखील ते बोलून गेले.
आता बघा, जे मिंदे आहेत त्यांना राग नक्की आलेला असेल, पण गायकवाड जे बोलले ते योग्य अयोग्य हा भाग बाजूला सोडा, पण सत्य आहे की नाही अर्थात हे जनतेनं ठरवावं. अर्थात समोर बसलेल्या लोकांना उद्देशून तुम्ही तर परतफेड केली, तुमच्याबद्दल हा विषयच नाही असं म्हणायला देखील हे गायकवाड विसरलेले नाहीत. आता बघा, हे असं म्हणावं तर लागतं हो, पुढची निवडणूक सुद्धा असते ना. मतदारावर चिडलेल्या या आमदार महोदयाने निवडणूक पैसे वाटले की नाही हे आपल्याला माहीत नाही, पण ते तपासून पाहावं लागेल नक्की. आमदार महाशयांनी अशी भाषा वापरायला नको होती. त्यांचं म्हणणं जरी बरोबर आहे असं मानलं तरी देखील वेगळ्या पद्धतीनं ते मांडता आलं असतं. आता ते बघा ना, रोखठोक बोलणारे अजित पवार त्यांनी देखील मतदार कार्यकर्ते यांना हसडलेलं आहे, पण एका वेगळ्या भाषेमध्ये. एकीकडं संजय गायकवाड यांच्या या विधानावर सगळा संताप व्यक्त होत असताना दुसरीकडं अजित पवारांचंही विधान मोठ्या चर्चेत आलेलं आहे. बारामतीमध्ये एका पेट्रोल पंपाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात बोलत असताना अजित पवार यांना तिथं जमलेल्या काही नागरिकांच्याकडून कामांच्या संदर्भात निवेदन दिले जात होतं. अर्थात अजित पवार देखील ती निवेदनं घेत होते, त्यांची कामं मार्गी लावण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना देत होते. मात्र याच वेळी एका कार्यकर्त्यानं अनेक कामं झालीच नाहीत असं म्हटलं. आता या कार्यकर्त्याच्या विधानानंतर अजून काही नागरिक देखील पुढे आले आणि त्यांनी देखील तसंच म्हटलं, अहो कामं झालीच नाहीत. पण बघा, यानंतर मात्र अजित पवार हे काहीसे संतापले, खवळले आणि म्हणाले, अरे तुम्ही मला मतं दिली म्हणजे माझे मालक नाही झालात, मला सालगडी केलं का, सालगडी अशा शब्दात अजित पवारांनी त्या कार्यकर्त्यावर संताप व्यक्त केला. अर्थात त्याची मोठी चर्चा झालीच हो. बघा, एकीकडे एकनाथ शिंदे गटाच्या आमदार संजय गायकवाड काय म्हणून गेले, साले रांडा असं काही काही म्हणाले, आणि शिंदे गटाचेच मंत्री असलेले संजय शिरसाट यांनी मात्र अजित पवार यांच्या या बोलण्याचं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष का होईना पण समर्थन केलं आहे. काही वेळेला असं होतं की लोकप्रतिनिधी काम करत असताना काही मतदार देखील काही तारतम्य न ठेवता थेट हे काम झालंच पाहिजे असा आग्रह करतात. त्या वेळेला एखाद्यावर रागावणे हे साहजिक आहे. एखादा लोकप्रतिनिधी उलट बोलला तर त्याची बातमी होते, पण एखादा नागरिक बोलला तर त्याची बातमी होत नाही. कदाचित अजित पवार यांनी रागाच्या भरामध्ये ते वक्तव्य केलं असावं असं शिवसेना शिंदे गटाचे नेते तथा मंत्री संजय शिरसाट यांनी म्हटलं आहे. पण मग त्यांच्याच पक्षाचे आमदार जेव्हा शिवीगाळ करतात तेव्हा ते काही बोललेले नाहीत हो. पाहू, बोलतीलही कदाचित, पण मतदार कार्यकर्ते यांनी मात्र डोळे उघडे ठेवून काम करण्याची आता वेळ आलेली आहे.
अहो, मतदार राजा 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 म्हणून जे निवडणुकीवेळी हात जोडत होते, कमरेपासून वाकत होते, निवडून आलो की आकाशातलं चंद्र सूर्य सगळं काही आणून देतो म्हणत होते. मतदारांना राजा राजा म्हणत हात जोडत होते, मताचा जोगवा देखील मागत होते आणि तेच आता त्याच मतदारांना शिवीगाळ करू लागलेले आहेत. ज्या कार्यकर्त्याच्या जीवावर प्रचार करीत होते त्यांना आता त्यांची जागा दाखवली जात आहे निवडून आल्यावर. आता अशा लोकप्रतिनिधींना आणि मतदार किंवा कार्यकर्ते या सगळ्यांना तुम्ही काय म्हणाल जरूर सांगा. ज्यांनी निवडणुकीत मलिदा खाल्ला असेल त्यांनी त्यांचे मत नाही दिले तरीही चालेल, कारण हे सगळं त्यांना सहन होणार नाही आणि ते व्यक्तही होणार नाहीत कदाचित. हा असो मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.